Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्रीक्षेत्र नृसिंहवाडी ला भेट देऊ. श्रीक्षेत्र नृसिंहवाडी दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नृसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून स्थान आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामींनी भारतभ्रमण केल्यानंतर येथे वास्तव्य केलं आणि नृसिंहवाडीला दत्तप्रभूंची राजधानी असे संबोधले आहे. एक हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मध्ये कारंजा येथे नृसिंह सरस्वतींचा जन्म झाला. एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. त्यादरम्यान एक हजार चारशे एकवीस साली त्यांचा मुक्काम औंदुबरी क्षेत्री होता, तर एक हजार चारशे बावीस मध्ये कृष्णा पंचगंगा संगमानजीकच्या गावात होता. नृसिंह सरस्वतींनी येथे तब्बल बारा वर्षे तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर एक हजार चारशे चौतीस मध्ये त्यांनी येथे औदुंबर वृक्षातळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण येथे वास करू अशी ग्वाही भक्तजनांना दिली व गाणगापुरी प्रस्थान केले. नृसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंहवाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. हीच आजची नृसिंहवाडी होय. नृसिंह सरस्वती यांच्यानंतर अनेक महान विभूतींनी येथे वास्तव्य केलं आहे. साधना, उपासना, भक्ती यासाठी अनुकूल अशा या स्थानी तीन त्रिकाळ दत्तभक्तीचा जागर सुरू असतो. नदीतीरामुळे परिसरास लाभलेली समृद्धता, वातावरणातील भरून राहिलेला भक्तिभाव, गुरुचरित्रात उल्लेख असणारे पैलतीरावरील अमरेश्वर कृष्णेचं विस्तीर्ण पात्र अशा या दत्तभक्तीच्या रम्य तीर्थक्षेत्री दत्तभक्तांचा अष्टोप्रहर राबता असतो. पहाटे तीनपासून ते रात्रौ दहा वाजेपर्यंत दत्तभक्तीचा जागर येथे सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवमान पठन, धूपदीप आरती, दत्तगजरात होणारा पालखी सोहळा आणि शेजारती असा नित्यक्रम अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने आजही सांभाळला जात आहे. दत्तांची विविध कवने आणि पदांचा उच्चरवात होणारा हा जागर आणि रोजचा पालखी सोहळा खास अनुभवण्यासारखा असतो. वर्षभरातील विविध उत्सव, नृसिंह जयंती, रामनवमी व इतर सणकादिक पुण्यतिथ्या व सण नियमित साजरे केले जातात.
नदीकिनारीच मंदिर असल्यामुळे महापुराचे पाणी पादुकांना स्पर्श करते तेव्हा त्या प्रचंड वेगवान पाण्याच्या प्रवाहात दक्षिणद्वाराचं पुण्य घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. वाडीतील दत्त मंदिराबाबत सांगितली जाणारी माहिती मात्र आश्चर्यकारक अशीच आहे. जरी हे हिंदूंचं पवित्र स्थान असलं तरी विजापूरच्या आदिलशाहने आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून प्रार्थना केली होती. त्याला सकारात्मक फळ आल्यामुळे आदिलशहाने मंदिराचे बांधकाम करून दिले. त्यामुळे त्याला कळस नाही. श्री दत्तात्रेय अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे कृष्णापंचगंगा संगमांजिक आज असलेल्या स्थानात बारा वर्षे वास्तव्य करून होते. श्री नृसिंह सरस्वती तेथे तपश्चर्या करीत असल्याने त्या स्थानास श्री नृसिंहवाडी हे नाव प्राप्त झाले. तेथे श्रीपाद भटाचे पुत्राने वंशोवंशी राहून श्री महाराजांची अर्चना केली. अशा या ठिकाणी सिद्धगुरू सिद्ध साधुयोगी यांनी एकांत स्थळ पाहून तपश्चर्या केली. त्यामध्ये परमपावन श्री नारायण स्वामी महाराज, श्री गोपाळस्वामी महाराज, श्री मौनी स्वामी महाराज, श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज अशा सिद्धांनी वास्तव्य केले. काही काळानंतर या स्थानास श्री नृसिंहवाडी हे नामाभिधान प्राप्त झाले. श्री नृसिंहवाडीच्या या परमभाविक सेवेक्यांनीच आपल्या प्रेमाने गुरुमाऊलीला सतत जागृत ठेवले आहे. म्हणूनच आजही हजारो भक्तांनी या पुजायांनी केलेल्या प्रार्थनेमुळे श्रीदत्तगुरूंनी दिलेल्या फळांचा रोकडा अनुभव घेतला आहे. दक्षिणद्वार पर्वणी, संततधार, नित्य पालखी, महाराजांचे विविध उत्सवही पुजारी मंडळी किती आपुलकीने करतात आणि म्हणून श्रीदत्तप्रभूंची प्रसन्नता या स्थानात किती प्रकर्षाने जाणवते हे स्वत गेल्याशिवाय कसे कळणार. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराज गाणगापूर येथे तेवीस वर्षे वास्तव्यास होते. आधीच गंधर्वपूर या नावे प्रसिद्धीस असलेल्या या क्षेत्राला अधिकच प्रसिद्धी मिळाली. उत्तर काळात या क्षेत्राला पूजनीय आणि जागृत क्षेत्र अशी ओळख मिळाली, पण गावाचे नृसिंहवाडी हे नामकरण झालेले नव्हते. दत्तापाशी असा नित्य उल्लेख होत असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या कृष्णापंचगंगा संगमाला कपाट संगम असे नाव मिळाले. समर्थ रामदास स्वामींच्या एका भूपाळीत या कपाटाचा उल्लेख आहे.
कालांतराने श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराजांच्या नावावरून नृसिंह आणि अगदी छोटेखानी गाव असल्याने पूर किंवा नगर असे न जोडता वाडी या शब्दाने नृसिंहवाडी हे नामकरण झाले. श्री क्षेत्रवाडी हे दत्तक्षेत्र कृष्णा पंचगंगा नद्याच्या संगमावर वसले आहे. पंचगंगा नदीमध्ये कुंभी, कासारी, तुलसी, सरस्वती आणि भोगावती या पाच पवित्र नद्यांचे पाणी आहे. पंचगंगेचा इथे कृष्णे बरोबर संगम होतो आणि पुढे ती कर्नाटकात वाहत जाते. येथील कृष्णेत शुक्ल पापविनाशी, सिद्ध, अमर, कोटी, शक्ती, प्रयाग, संगम अशी आठ पवित्र तीर्थे आहेत. याच ठिकाणी काशी विश्वेश्वराचे निवास आहे, म्हणून या संगमाला विशेष महत्त्व आहे. पलीकडील किनाऱ्यावर अमरापूर इथे चौसष्ट योगिनी ही राहतात. येथील मनोहर पादुकांच्या दर्शनाने भक्ताच्या मनोकामना पूर्ण होतात. नृसिंहवाडी पूर्वेस कृष्णानदी ही उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, त्यामुळे यास विशेष महत्त्व आहे. हे क्षेत्र कोल्हापूरपासून पूर्वेस पन्नास किमी अंतरावर आहे. सांगली या जिल्ह्याच्या ठिकाणापासून बावीस किमी अंतरावर दक्षिणेस हे क्षेत्र आहे. सांगली बस स्थानकावरून या क्षेत्री जाण्यासाठी नियमित बस सेवा आहे. सांगली कुरुंदवाड बसने सुद्धा इथे जाता येते. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.